तर बच्चू कडूंनी सगळ्या आंदोलकांशी संवाद साधलेला आहे. गृहराज्यमंत्री Pankaj Bhoyar आणि अर्थराज्यमंत्री Ashish Jaiswal कडूंची भेट घेणार आहेत. मंत्री आपल्या भेटीला येणार आहेत, त्यामुळे कोणीही रेल्वे ट्रॅकवर उतरू नका, रेल रोको करू नका असं आवाहन Bachchu Kadu यांनी केलेलं आहे. तर जिथे आमची माणसं अडवली गेली आहेत त्यांना तातडीनं सोडा, अन्यथा हे आंदोलन हाताबाहेर जाईल असा इशारा देखील Bachchu Kadu यांनी दिलेला आहे. दुपारी 4 वाजता सरकारचे प्रतिनिधी बच्चू कडूंशी चर्चा करतायत. चर्चा सुरू आहे, त्यामुळे रेल रोको करू नका. आज दुपारी 12 वाजताचा अल्टिमेटम Bachchu Kadu यांनी सरकारला दिला होता. जर तोपर्यंत सरकारनं निर्णय घेतला नाही तर रेल रोको करू असा इशारा दिला होता. पण सरकारच्या बाजूने आता चर्चा सुरू झालेली आहे आणि त्यामुळे रेल रोको करू नका असा आवाहन Bachchu Kadu यांनी केलेलं आहे. काही वेळापूर्वीची ही दृश्य आहेत ज्यावेळी सगळे शेतकरी आंदोलक हे रेल्वे ट्रॅकवर उतरलेले होते, पण आता सगळ्यांना बाजूला केलेला आहे. पोलीस प्रशासनही तिकडे दाखल झालेलं आहे. पोलिसांची मोठी कुमक सध्या आंदोलनस्थळी पोहोचली असून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस प्रयत्न करतायत. तर सरकारच्या वतीनं 2 प्रतिनिधी जाणार आहेत. गृहराज्यमंत्री Pankaj Bhoyar आणि अर्थराज्यमंत्री Ashish Jaiswal हे बच्चू कडूंशी चर्चा करतील आणि या संपूर्ण पेच प्रसंगातून कसा मार्ग काढायचा, कोणकोणत्या मागण्या मान्य होत आहेत, सरकारकडून काही लेखी आश्वासन मिळतंय का, या सगळ्याकडे लक्ष असेल. भलेही तुम्ही कर्जमाफी नंतर करा पण त्याचा जीआर तरी आज काढा अशी आग्रही मागणी Bachchu Kadu यांनी केलेली आहे.
आपल्याला सर्वांना विनंती आहे, आपण खाली बसून घ्यायचं आहे.
काही वेळापूर्वी चंद्रशेखर बावनकुळे आणि मंत्री गिरीश महाजन यांनी देखील Bachchu Kadu यांच्याशी फोनवरून चर्चा केली आहे.
दादा त्या ठिकाणी बाईट देत आहे. आपण सर्व शेतकरी संघटनेच्या सर्व नेत्यांच्या सन्मानार्थ या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत.
सरकार नागपूरमध्ये चर्चेसाठी पूर्णतः येणार नाही आणि आम्ही मुंबईत जाणार नाही अशी भूमिका दोनही बाजूंनी घेतली गेली आणि या सगळ्यावर मध्यम मार्ग म्हणून Ashish Jaiswal आणि Pankaj Bhoyar हे दोन मंत्री Bachchu Kadu यांच्याशी चर्चा करतील.
आदरणीय बच्चू भाऊ जे म्हणतील तेच आपल्याला करायचं आहे. थोडं शांततेत बसा.
दुपारी 4 वाजता ही चर्चा होणार आहे. या चर्चेत नेमका काय तोडगा निघतो आणि चर्चेअंती आंदोलनाचं नेमकं काय स्वरूप राहतं हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. पण गेल्या 20 तासाहून अधिक काळ हे आंदोलन सध्या नागपूरमध्ये सुरू आहे. नागपूरच्या चारही महामार्गांवरती सध्या Chakka Jam झालेला आहे, वाहतूक कोंडी झालेली आहे. शेतकऱ्यांचे महत्त्वाचे प्रश्न घेऊन या आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. कर्जमाफी हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, पण त्यासोबतच कांद्याचा भाव असेल किंवा ऊसाची FRP असेल, त्यासोबतच दुधाचे दर असतील, सातबारा कोरा करण्याचा प्रश्न असेल, यासह एकूण 22 मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू करण्यात आले. केवळ शेतकऱ्यांच्या मागण्या नाही तर शेतमजूर, मच्छीमार, मेंढपाळ, त्यासोबतच दिव्यांग या सगळ्यांच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे.
या आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी म्हणून काल सरकारच्या वतीनं एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती, पण बैठक मुंबईत असल्यामुळे Bachchu Kadu आंदोलन सोडून मुंबईला गेले नाहीत आणि त्यामुळे ती बैठक रद्द करावी लागली. अखेर आता सरकारकडून दोन प्रतिनिधी हे चर्चेसाठी नागपूरमध्ये येणार आहेत. Ashish Jaiswal आणि Pankaj Bhoyar हे दोन मंत्री बच्चू कडूंशी चर्चा करतील.